काँग्रेसचे खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानानंतर भारतीय जनता पक्ष आक्रमक झाला आहे. अमेरिकेतील विद्यार्थ्यांसमोर बोलताना राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भामध्ये वक्तव्य केलं होतं. आता फडणवीसांसह भाजपचे अनेक नेते तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही राहुल गांधी यांच्यावर तुटून पडले. काँग्रेसचे खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानानंतर भारतीय जनता पक्ष आक्रमक झाला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज राज्यभरात राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये भाजपतर्फे आंदोलन करण्यात येणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे अकोल्यात, तर आशिष शेलार आणि पंकजा मुंडे हे मुंबईमध्ये आंदोलन करणार आहेत. तसेच पुण्यात भाजपच्या वतीने उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात येणार आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दुपारी हे आंदोलन होणार आहे. अमेरिकेतील विद्यार्थ्यांसमोर बोलताना राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भामध्ये वक्तव्य केलं होतं. भारतात पक्षपातीपणा थांबेल तेव्हा आरक्षण संपवण्याचा विचार करू, असं राहुल गांधी म्हणाले. या वक्तव्यावरून देशात आता रान पेटला आहे. सत्ताधारी पक्षाने त्यांना यावरून घेरण्याचा प्रयत्न केला आहे. केंद्र सरकारवर हल्लाबोल करताना राहुल गांधींनी आरक्षणावरून हे भाष्य केलं, पण त्याचवेळी पक्षपातीपणा थांबेल तेव्हा आरक्षण संपवण्याचा विचार केला जाईल हेही राहुल गांधी म्हणाले. आणि विशेष म्हणजे 4 महिन्यांआधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत संविधानाची प्रत दाखवून मोदींवर आरक्षण संपवतील असा आरोप स्वतः राहुल गांधी करत होते. आता फडणवीसांसह भाजपचे अनेक नेते तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही राहुल गांधी यांच्यावर तुटून पडले. आरक्षण विरोधी काँग्रेसचा चेहरा आता समोर आला आहे, असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. मतांसाठी आरक्षणावरून कसा खोटा नरेटिव्ह केला गेला हे राहुल गांधींच्या वक्तव्यावरून दिसलं, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. काल भाजप आमदार प्रसाद लाड यांनीही राहुल गांधी यांच्या वक्तव्यावर टीका केली. लोकसभा निवडणुकीमध्ये नरेटिव्ह सेट करणाऱ्या काँग्रेसची खरी आणि संविधानिक भूमिका राहुल गांधी यांच्या तोंडून आता समोर आली आहे, असं टीकास्त्र लाड यांनी सोडलं.